अहिल्यानगर 47%, अकोला 44%, अमरावती 45%, संभाजीनगर 47%, बीड 46%, भंडारा 46.15%, बुलढाणा 47.48%, चंद्रपूर 49.87%, धुळा 47.62%, गडचिरोली 62.99%, गोंदिया 53.88%, हिंगोली 49.64%, जळगाव 40.62%, जालना 50.14%, कोल्हापूर 54.6%, लातूर 48.34%, मुंबई शहर 39.34%, मुंबई उपनगर 40.89%, नागपूर 44.45%, नांदेड 42.87%, नंदुरबार 51.16%, नाशिक 46.86%, धाराशिव 45.81%, पालघर 46.82%, परभणी 48.84%, पुणे 41.70%, रायगड 48.12%, सांगली 48.39%, सातारा 49.82%, सिंधुदुर्ग 51.5%, सोलापूर 43.49%, ठाणे 38.94%, वर्धा 49.94%, वाशिम 43.67%, यवतमाळ 48.81% आदींचा आकडेवारी ही अंदाजे घेण्यात आली आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, कोपरगाव.